मला आजार आला पहिल्यांदा धाप येत होती, अंग सुजत होतं, तोंड सुजत होतं, लईच हलवले म्हणून उस्मानाबादला गेला, गवळी हॉस्पिटलला ॲडमिट झाला. दहा दिवस ठेवून घेतलं. बरंच उपचार केलं त्यांनी, पण काय तिथं उपचार झालाच नाही. अजून डबल त्यांनी I C यूमध्ये टाकलं, बराच खर्च केला त्यांनी अजून डबल. सोलापूरला म्हणले दीड लाख रुपये खर्च येईल म्हणले. पुन्हा मग आम्ही तिथून म्हणलं आता पैसे तर आपल्याकडे नाहीत, ला माझी लई परिस्थिती बेकार आहे. पुन्हा डॉक्टर म्हणले आत्ताच्या आता औरंगाबादला न्या किंवा लातूरला न्या, अगर मुंबईला न्या असं सांगितलं. पुन्हा घरी आला, विचार केला घरच्यांनी, तिथून उस्मानाबादला गेला. पुन्हा त्याने आम्हाला तिथून मुंबईला जा म्हणून सांगितलं, पत्र दिलं. पुन्हा भावाने मला मुंबईला नेलं आणि पुन्हा तिथं ऑपरेशन माझं झालं. नेरूळला राणादादाच्या हॉस्पिटलमध्ये नेलं. पुन्हा तिथं माझी तपासणी झाली भरपूर. पुन्हा तिथं आल्यावर म्हणले तुमचं उद्या ऑपरेशन आहे म्हणले. आणि पुन्हा मंगळवारी माझं ऑपरेशन झालं. पुन्हा तिथं मला चार दिवस ठेवून घेतलं. पुन्हा घरी पाठविलं. येताना फोटो काढून तीनशे रुपये त्यांनीच दिले मला. त्यांच्यामुळं मी जगले, फक्त दादामुळं आणि गावातल्या दोन माणसापैकी आले मी गावात. दोन लेकरं शाळा शिकतात, नसते तर लेकरं वनवासी झाले असते, सगळं अवघड होऊन बसलं असतं. पण दादामुळं आले मी सुखरूप घरी, नाहीतर माझं काही खरंच नव्हतं.